आपण आता ऐकलं की मराठवाड्यातली परिस्थिती आपण ऐकलेली आहे, परंतु vidarbha मध्ये नक्की काय स्थिती आहे?
नाही, गेल्या 22 वर्षापासून मी चळवळीमध्ये काम करतोय. आता जी परिस्थिती शेतकऱ्यांची अतिपावसामुळे, ढगफुटी सदृश पावसामुळे झाली, अशी परिस्थिती मी माझ्या 22 वर्षाच्या चळवळीच्या काळात कधीच बघितली नाही. अत्यंत विदारक आणि दयनीय अवस्था आहे. सरकारला आमची एकच विनंती आहे की माणूस म्हणून आमचं जगणं सगळ्यात पहिले तुम्ही मान्य करा. omraje nimbalkar आंनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला तो मुद्दा अतिशय रास्त आहे. 3 हेक्टरची मर्यादा मदतीची होती, ती आता 2 हेक्टरवर केलेली आहे आणि 13,500 रुपये मिळायचे ते आता 8,500 वर आलेलं आहे. त्यांनी मुद्दा बरोबर मांडला. solapur sangli ला ज्यावेळी महापूर आला त्यावेळी मदतीचा निकष 4 पटीने केला होता. solapur sangli चे सगळे लोकप्रतिनिधी मुख्यमंत्र्यांच्या छातीवर जाऊन बसले आणि मदतीचा निकष 4 पटीने जास्त करून आणला. GR नवीन काढला, आदेश नवीन काढला आणि 4 पट मोबदला मिळाला. मग vidarbha मराठवाड्यामध्ये किंवा इतर ठिकाणी झालेल्या नुकसानीसाठी सरकार 4 पटीचा GR का करत नाही? 4 पट मदत देण्याच्या संदर्भामध्ये का कारवाई करत नाही? मुळामध्ये जाचक अटी आणि निकषांमध्ये सरकारने हे सगळं गुंडाळून टाकलेलं आहे. या ठिकाणी कृषी मंत्री महोदय म्हणले की सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. तर सरकार काय उपकार करतंय का? आणि सरकार म्हणजे मायबाप असतं, सरकार म्हणजे राजा असतं. जनता संकटात आल्यावरच तुमचं काम आहे ना, ते तुमचं कामच आहे.
बरोबर आहे. नक्कीच नक्कीच रविकांत, पुन्हा एकदा तुमच्याकडे या मुद्द्यावरती येते आणि तुमचा राग किंवा तुमचा जे आता आक्रमकता आहे ती अत्यंत साहजिक आहे, कारण अक्षरशः पूर्णपणे नेस्तनाबूत झालेली आहेत शेतं.
परंतु शेतकऱ्यांना गृहीत धरायचं, आज सगळं मंत्रिमंडळ शेतकऱ्यांच्या बाजूला पाहिजे, पण तसं होताना दिसत नाहीये.
आणि ओमराजेंना मला असा प्रश्न विचारायचा आहे, आत्ताही तुम्ही प्रवासात दिसताय, तर अशा वेळेला जेव्हा तुमच्या डोळ्यासमोर असं चित्र उभं राहतं, शेतकरी येतात जे अत्यंत व्यथित झालेले आहेत, तेव्हा तुम्ही काय बोलता शेतकऱ्यांशी, कशा पद्धतीने त्यांना धीर देताय सध्या?
तुम्हाला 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 काय सांगायचं तुम्हाला सांगतो, त्या शेतकऱ्याच्या खरंच घरात एकदा जाऊन बघा तुम्ही काय परिस्थिती आहे ती.
मला आवाज येत नाही बरोबर.
त्याचं पीक होत्याचं नव्हतंच घेत झालंय, त्याची विहीर पूर्णपणे गाळानं बुजून गेली आहे, शेतातली माती जी होती ती पूर्ण खरवडून गेली आणि तिथं दगड आलेत. काय अवस्था असेल हो? फक्त त्याच्या ज्याचा उदरनिर्वाह त्या शेतीवर आहे, ज्याचा प्रपंच त्या शेतीवर आहे, ज्याचं भवितव्य त्या शेतीवर आहे आणि त्याच्या शेतीतल्या पिकावर आहे, ते पीकच होत्याचं नव्हतं झालंय. मला तुम्हाला सांगतो इतकी भयंकर परिस्थिती आहे. मी आत्ताच vadner म्हणून गाव आहे paranda तालुक्यात, तिथं म्हणजे रात्री 1:30 वाजल्यापासनं ते आत्तापर्यंत, म्हणजे आता जवळपास 8, 8:15 वाजता ती माणसं खाली आलेत. एक महिला शेतकरी, तिचं लहान मूल आणि म्हातारे आई वडील त्या ठिकाणी त्या एका स्लॅबच्या घरावर त्या ठिकाणी अडकून पडले होते. आता त्यांचा rescue झाला, आता ते करूनच मी आता बाहेर पडतोय. तुम्हाला सांगतो घरातलं प्रचंड नुकसान आहे, शेतीचं प्रचंड नुकसान आहे. कसं जगायचं हो त्या शेतकऱ्यानं?
मी म्हणून वारंवार म्हणतो, आता आज विरोधक, सत्ताधारी या सगळ्याच गोष्टी बाजूला ठेवणं गरजेचं आहे. आज शेतकरी हा माणूस आहे आणि माणुसकीच्या नात्यानं त्याला जगण्यासाठी आवश्यक असणाऱ्या रकमेची मदत मला वाटतं सरकारनं त्या ठिकाणी प्राधान्यानं करणं गरजेचं आहे. भले सरकारनं आता अनेक आकडे येतात, इतक्या कोटीचं कर्ज झालंय, भले अजून किती कोटीचं कर्ज व्हायचं तेवढं होऊ द्या, पण आज शेतकऱ्याला मदत करताना मात्र सरकारनं ढिल्या हातानं, मोकळ्या हातानं त्या ठिकाणी मदत करणं अपेक्षित आहे. असं कंजूशी शेतकऱ्याला मदत करताना कुठल्याही कामाची नाही, तो शेतकरी जगू शकणार नाही.
बरोबर आहे, बरोबर.
म्हणून मी विरोधी पक्षातला खासदार म्हणून किंवा तुम्ही सत्ताधारी म्हणून मी म्हणत नाही, मी एक शेतकऱ्याचं लेकरू म्हणून सरकारला कळकळीचे हात जोडून विनंती करतोय की भरीव स्वरूपाची मदत सरकारनं या ठिकाणी यावेळेस शेतकऱ्याला करावी.
हम्म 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 बरोबर आहे. नाही, मी पुन्हा तुमच्याकडे येते आणि कसं आहे की कार्यक्रमाची
कारण कधीही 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 कधी मला.